आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी.
सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वाडवेळ झाला उभा पांडुरंग.
सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वाडवेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
अंतकाळी विठू आम्हासी पावला, आम्हासी पावला.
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 जोडी सहित झाला. वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वाडवेळ झाला उभा पांडुरंग,
वाडवेळ
झाला
उभा पांडुरंग, वाडवेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठा श्रीरंग बोलावी तो, वैकुंठा श्रीरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावी तो. वैकुंठा वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, बोलावितो, बोलावितो. वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वाडवेळ झाला उभा पांडुरंग.
तुकाराम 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 तुकाराम
राम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
राम तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम
टाळे टाळे.
तुकाराम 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 तुकाराम
उभा पांडुरंग वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
अंतकाळी विठू आमासी पावला, आम्हासी पावला.
विठो आम्हासी पावला, आम्हासी पावला.
अंतकाळी विठू आम्हासी पावला, आम्हासी पावला.
अंतकाळी विठो आम्हासी पावला, आम्हासी पावला.
कुडी सहित झाला गुप्त तुका, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वाढवेळ झाला उभा पांडुरंग. वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठा श्रीरंग बोलावी तो, वैकुंठा श्रीरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावी तो.
वैकुंठा वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, बोलावितो, बोलावितो. वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वाडवेळ झाला उभा पांडुरंग.
जगद्गुरु तुकोबारायांच्या स्पर्शाने अनुष्ठानाने पवित्र झालेली ही भूमी, हा पंढरी पर्वत, या ठिकाणी वैकुंठवासी परमपूज्य परमश्रद्धेय प्रातस्मरणीय हरिभक्तपरायण नामदेव बाबा यांच्या अंत्यविधीच्या दृष्टीने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. जीवनामध्ये नेमकं काय साधवायचं हे ज्यांनी साधवलं ते म्हणजे नामदेव बाबा. नामदेव वैकुंठवासी परमपूज्य परमश्रद्धेय आळंदी पंढरीचे निष्ठावान वारकरी, ज्ञानोबारायांचे तुकोबारायांचे निष्ठावान वारकरी हरिभक्तपरायण रोकडोबा दादा यांच्या सान्निध्यात येऊन यशवंत मामा, त्याचप्रमाणे नामदेव बाबा यांनी जी आपली वारीची साधना स्वीकारली आणि ती निष्ठे अत्यंत आत्मीयतेने केली आणि तो काळ ज्यावेळेला शरीराला असह्य होत राहिला, नंतर त्यांनी तुकोबारायांच्याच या पुण्यभूमीमध्ये, या अनुष्ठानभूमीमध्ये वास्तव्य करण्याचा निर्णय घेतला. या ठिकाणी ते राहिले. तुकोबारायांचा कृपाशीर्वाद त्यांच्यावर होता. त्यांचं दर्शन झालं की इथे आल्याचं समाधान वाटायचं आपल्याला, प्रत्यक्ष जणू काही तुकोबारायांनीच दर्शन दिलं असं वाटायचं. आणि त्यांचा प्रेमळ हात आपल्या डोक्यावरून पाठीवरून फिरला गेला की एक वेगळी चेतना, वेगळे निर्माण व्हायची भावना. तर या प्रकारे ते बाबा इथे सातत्याने नामचिंतन करत साधनेत राहिले. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुसुरे आळविती सुखेरची एकांताचा वास. याप्रमाणे इथे राहून नामदेव बाबांनी सर्व जीवजंतू आत्मसात केली, प्रेमाने जवळ केले. न सतत त्यांच्याजवळ कुत्रे आलेले बसलेले सर्व भूत मात्राशी एक आत्मीयता निर्माण होऊन असं व्यापक जीवन बाबांचं बनलेलं होतं. म्हणून सर्व भूतेषु पश्येत भगवत भाव आत्मनः, म्हणून नामदेव बाबांनी या ठिकाणी साधना केली आणि ती साधना करत करत एक शताब्दी ओलांडून अधिक 5 वर्षाचा पुढे काल येऊन ही साधना करत करत ते पांडुरंग चरणी तुकोबारायांच्या चरणी विलीन झाले. ऋषीपंचमीला देह ठेवला, ऋषितुल्य जीवन ठेवलं आणि दशक्रिया विधीही अनंत चतुर्दशीला होतो, म्हणजे अनंतात विलीन होत आहे. असा या दुहेरी हा नामदेव बाबांनी आपल्या आयुष्यातला या देह विसर्जनाचा काल साधवला आहे. ते देहाने जरी गेलेले असले तरी आत्मरूपाने इथे आहेत, तुकोबारायांच्या रूपाने इथे आहेत. आणि आपल्या वारकरी संप्रदायाची ही महत्त्वाची साधना असते. जन्ममरण रहित होणे ही साधना नाही, ही भावना नाही, तर पुन्हा जन्म दे आणि पुन्हा आमच्याकडून ही सेवा घडू दे. अद्वैत तो नाही माझे समाधान, गोड हे चरण सेवा तुझी, जन्मांतरे मज तैसी देई देवा, जेणे चरण सेवा घडू देई. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. ही साधना पुन्हा पुन्हा जन्म घेऊन करण्याची ही भावना असते. म्हणून नामदेव बाबा जरी आता गेलेले असले तरी नवीन देह धारण करून पुन्हा येतील आणि तुम्हा आम्हाला सर्वांना पुन्हा नवीन चेतना देऊन नवीन मार्गदर्शन करतील. बाबांनी याप्रमाणे आपली भावना ठेवून ते विसर्जित केलेलं आहे. भगवंतांनी त्यांना पुन्हा या ठिकाणी आणावं, आपल्याला सर्वांना पुन्हा दर्शन द्यावं, हीच एक भावना व्यक्त करतो. आणि मी माझी सेवा वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने सर्व वारकरी शिक्षण संस्था आळंदी यांचे जगणार व्यक्ती, त्याचप्रमाणे तुकोबारायांचे गाथा मंदिर या अनेक संस्थांच्या दृष्टीने ही सेवा समर्पित करतो आणि थांबतो. हरिओम तत्सत. जय ज्ञानोबा.
महानंदा महानुभवा सदाशिवा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादा क्षीरसागरा कमलनयना कमलापती.